मिळाले यश मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर वैरागमध्ये करण्यात आला जल्लोष मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी गेल्या अडीच वर्षांपासून संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला अखेर यश मिळालं आहे महाराष्ट्र शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्यामुळे त्यांनी मुंबईतील उपोषण मागे घेतलं या ऐतिहासिक यशाचा आनंद साजरा करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील वैराग शहरात मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला मनोज जरांगे पाटील यांनी आता नाही तर पुन्हा कधीच नाही ही हाक दिल्यानंतर राज्यभरातील मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला याच लढ्याचा एक भाग म्हणून मराठा सेवक डॉक्टर कपिल कुर्के यांच्या नेतृत्वाखाली वैरागच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य जल्लोष करण्यात आला यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून जल्लोष रॅली काढण्यात आली या रॅलीमध्ये हजारो मराठा बांधवांसह इतर समाजातील नागरिकांनीही सहभाग घेतला या विजयामुळे मराठा समाजाच्या वर्षानुवर्षाच्या मागणीची पूर्तता झाल्याचं समाधान व्यक्त करण्यात आलं त्यावेळी कपिल आम्हाला हात दिली त्याच्या वेळी आम्ही कपिल साथ दिली आज विजय झालेला आहे वैरा भागामध्ये किंवा वाशी तालुक्यामध्ये तो केवळ आणि केवळ कपिल कोडके यांच्यामुळे झालेला आहे आपला आनंद आहे कारण जरंगे भागातून कोंगडी बैठक घेऊन परत मागच्या वेळेस व्हायला लागत आपण साखळी उपोषण करतो साखळी उपोषणला सुद्धा जी काय रसद पुरवली असेल तर ती कबीर झाला कोरखेनी पुरवली आणि ह्या घेऊन नको आहे आमच्या आमच्या हक्काचं द्या तसंच एक खुंचे म्हणून गुढी समाजाचे माझे आपले सहकारी मित्र आहेत वैरागला सुद्धा त्यांनी आमर उपोषण पाच दिवस केलं आणि पिंटू आवारे तटवळ्याचे त्या दोघांनी वैराग मध्ये आमर उपोषण केलं याच भाग सार्थक झालं आणि त्या सार्थकाचं आता आपण सर्व आपण म्हणतो आपण त्याला मुंबईला गेलो मुंबईला गेलो असताना आपल्या समाजाला जी काही पहिल्या दिवशी वागणूक दिली आपल्याला पाणी दिलं नाही आपल्याला अन्न दिलं नाही बाथरूमच्या जगात बाथरूमच्या ટલા <coughs> कारण फोटो प्रत्येक घराघरात लागला पाहिजे आपल्या सर्व पिढ्यांच्या पुढे इथून पुढे येणाऱ्या सर्वांनी चांगलं ठेव आपण मराठा समाजा आपल्याला सांगा नावं ठेवलं मी पाया ठेवलं अमुक केलं तमुक केलं पण एक काही बोलत नाही याच लोकांनी त्यांना पोटाने उघड केले म्हणून याच मुंबईची लोकसंख्या तीन कोटी आहे मित्रांनो तीन कोटी लोकसंख्या आहे एवढा दानवत असता अनुभव असलेला आपला समाज आहे लागतात तेव्हा आज कॅबिनेटमध्ये सगन भुजबळ तो मराठा समाजाला विरोध करणारा तो विस्तार करणारा माणूस आहे तर आपल्या त्या कॅबिनेट कॅबिनेटवर करणार अरे काय केलं आम्ही तुमच्या वाटवा आमच्या मराठा समाजाला सगन भुजबळ काय वाटलं ज्या समाजाचा आहे त्या समाजाला सुद्धा आम्ही सांभाळतो तो समाज तुला आम्हाला सांभाळतो आता ठेवा का तुम्ही आमच्याबद्दल अशी वाढवून घ्या ठेवले आमच्या कराबाळ शिकायचं नाही का आमच्या पिढ्या असंतर्भात करायचं का आज तर मग तुम्हाला सांगतो दैव जरा मनोजाचा आपल्याला उतार झाले नाही त्यामुळं प्रत्येक घराघरात प्रत्येक घराघरात आपल्या लकराबा छत्रपती शिवाजी महाराज शिकवा छत्रपती संभाजी महाराज शिकवा माता जिजो माता शिकवा आणि मनोजाला चरांगी पाटील पण शिकवा